तीन. आमच्या शाळेचा गडी फार उशिरा आलाय हो.
आला मोठा, पाहिजे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
न उभं राहा, बसतात त्यांना उभं राहायला पाहिजे. अच्छा, असं पाय पसरून बसताय ना? हे आले इन्स्पेक्टर आले.
अरे चला.
पावसकर, बुधवार पेठेत राहतो मी. मी बु- बुधवार पेठेत राहतो आणि मी पहिल्यांदा नूतन मराठी शाळेत होतो, पण ही शाळा चांगली आहे असं समजल्यामुळं मी या शाळेत प्रवेश घेतलेला आहे.
चालू केले.
नाही, हा दुसरा राऊंड परत घ्या बाई. ओ बाई, हे यांचा राऊंड झालेला बरोबर झाला नाही. हं, परत घ्या.
मी प्राजक्ता गणेश जोशी. मी पण इथं नूतन मराठी शाळेमध्ये होते. आता सध्या शाळा बदलली आहे, कारण विद्यार्थी मैत्रिणी दुसऱ्या शाळेत गेल्या म्हणून मी पण ह्या शाळेत आले.
अरे वा.
रेवती जोशी, कन्या शाळा कराड. मला ही शाळा आवडली म्हणून या शाळेत आले.
सगळ्यात लहान विद्यार्थिनी. हे पुढं आवाज येणार नाही, पुढे घ्या.
शाळेत आले. स्वाती फडके, शिवाजीनगर शाखा, कराड.
बोला.
शाहीन हायस्कूल आहे. मी ह्या शाळेला चांगली शाळा लागली म्हणून मी इथं आले.
मला बाई शाळेत जायला आवडत नाही, नको वाटते. ह्या बाई एवढ्या भारी आहेत ना, त्या बाईंना बघण्यासाठी मी रोज रोज येते शाळेत. बाई घ्या माझ्याकडे.
हा, बोला.
मी सुरेखा पाटील, आत्माराम विद्यामंदिर ओगलेवाडीला शाळा शिकत होती, पण तिथं सगळं शून्यच मार्क मिळायला लागले मला. म्हणून म्हटलं आपण शाळात बदलूया, म्हणून ह्या मॅडमच्या शाळेत आली बघा.
हा.
व्हेरी गुड, व्हेरी
आणि आता शाळा बदलली मी आणि नवीन शाळेत आलो.
चला.
झालंय त्यांचं.